नमस्कार मी पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये आता माझ्या वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून अंदाज लक्ष म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं म्हणजे पेनिंग सुद्धा करता येत नाही पण राज्यात माता सर्व शेतकऱ्या समृद्ध ज्यांची पिणी झाली त्यांच्या झाले ज्यांच्या राहिले तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा म्हणजे पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यानं जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात माझा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या राहिलेल्या साहिलेल्या सगळ्या पेण्या म्हणून हा लक्ष द्यायचं आता आता जे पाऊस पडलात ज्यांचे झालं त्यांचं झालं ज्यांचे कापूस लागू झाले झालं पण आता दोन दिवसाच्यानंतर म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे आणि पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात